नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बघा, आज आलो इकडं माळ रानाला आहे. तर मी आलो होतो आमच्या दाजींना भेटण्यासाठी. तर मी थोडा इकडे साईडला आलो होतो. तर आल्यानंतर मला एक दृश्य दिसलं इथं. तर ते काय ते मी तुम्हाला दाखवतो. तर बघा, आता संध्याकाळी जवळजवळ 6 वाजलेले आहेत आणि इकडे या टेकडावरती मी आलेलो होतो. तर तुम्हाला इथली थोडीशी माहिती देतो, जेणेकरून तुमच्या एखाद्या वेळेस ती उपयोगात पडेल. तर चला, आपल्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया आणि आपला व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा, जेणेकरून ही माहिती तुम्हाला पूर्ण भेटेल. तर इथं बघू शकता, हा चाकू आहे बघा. मी इकडे आल्यानंतर मला कधीच सोडत नाही. बघा, आत्ता तरी माझ्या मागेच येतोय. तर चला आता आपण इथला थोडासा नजारा बघू. तर बघा मित्रांनो, हे तुम्हाला गुलाबी कलरचं दिसत असेल, हे आहे फरचीवाला बाबा, जो जडीबुटी देतो, म्हणजे गावठी औषधं देतो. तर त्याचं हे मंदिर आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इकडे ही शेती दिसेल आणि या शेतीमध्ये सुद्धा एक शेततळं आहे. हे बघा, हे तुम्हाला निळ्या कलरचं दिसत असेल. तर याच्यामध्ये मासे सोडलेले आहेत, माशांसाठी ते बनवलेलं आहे आणि खूप मोठमोठे आहेत ते मासे. तर आपल्याकडे जर जागा असेल तर आपण सुद्धा असा व्यवसाय तुम्ही करू शकतो, कारण या मच्छी व्यवसायामध्ये खूप इन्कम आहे. आणि इकडे जर शेजारी बघितलं आपण तर हा जो सुळका दिसतोय ना, हा आहे नवरदेव, याला नवरदेव म्हणतात. अंजनेरी किल्ल्याचा भाग आहे. आणि हे जे टोक आहे, आता इथं बघू शकता तुम्ही, हे जे टोक दिसतंय तुम्हाला, तर याला चिलांगण म्हणतात, कारण इथून वरती जाण्यासाठी वाटे. आणि त्यानंतर इकडे ही नाणी, हा पूर्ण अंजनेरी किल्ला आहे. हा बघा, तर मेन वाट ही अंजनेरी किल्ल्याकडे जाण्यासाठी गावातून वाट आहे. बघा, इथं म्हशी आलेत. म्हशींचा सुद्धा व्यवसाय चांगला आहे. तर अशा प्रकारे यांनी सुद्धा या म्हशी पाळलेल्या आहेत. आता या व्यक्तीला आपण ओळखत नाही. काय रे, किती म्हशी आहेत? किती म्हशी आहेत माहीत नाही का? त्याला पण म्हशी माहीत नाही. परंतु मित्रांनो, म्हशीचा व्यवसायसुद्धा खूप छान आहे बघा.
बघा, हा मित्र मशीनकडे आलेला आहे. शाळा नाही कर तुला? हा, आज रविवार सुट्टी आहे, त्यामुळे तो मशीनकडे आलेला आहे बघा. तर अशा प्रकारचा हा अंजनेरी किल्ला तुम्हाला जर बघायचा असेल तर तुम्ही येऊ शकता. आणि अंजनेरी गावाकडून वरती जायला सोपा रस्ता आहे. तर इथं आहे भोसला मिलिटरी स्कूल. इथं मुलं शनिवार रविवार येतात प्रॅक्टिस करण्यासाठी. आता ती गेलेली आहेत. मला वाटतं जवळजवळ ते 4 ते 4:30 वाजेपर्यंत थांबतात इथं. आणि मित्रांनो, इथं आहे ना एक धबधबा आहे या पट्ट्यामध्ये, परंतु तिथं कोणाला जाता येत नाही, कारण वाटच नसते पावसाळ्यात जायला तिथं. आणि आता वाट असते परंतु पाणी नसतं. तर अशा प्रकारचा हा अंजनेरी किल्ला. तर तुम्हीसुद्धा नक्की या अंजनेरी किल्ल्याला भेट देऊ शकता. वरती हनुमानाचं जन्मस्थान आहे आणि अंजनी मातेचं मंदिर पण आहे. आणि इकडे जर साईडला बघितलं तर ही त्र्यंबक पेगलवाडी, नाशिक पेगलवाडी आता या साईडला असल्यामुळे दिसत नाही आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.